महाराज गडपती, गज अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती.
अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित,
न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर.
महाराजाधिराज राज शिव छत्रपती शिवाजी महाराज की.
दरारा संपला नाही व संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी.
गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही व संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही व संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
मागं सरका, मागं सरका.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट राऊळी शिवशंकर हा. युक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना
संतांचा रक्षितो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दंड पर चीता झुंड पर भूषण विभूषण जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर, कन्या जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.